गुड मॉर्निंग सगळ्यांना. तर झाली का तुमची सकाळ? तर इकडं बघा, इकडं आहेत पुतळाबाई. काय तुझं नाव नाही का?
आहे ना बाय, माझं नाव पुतळा शांताराम भोसले.
पुतळा शांताराम भोसले नाव आहे. तर ही माझ्या मम्मीची आई आहे.
हा. हम्म.
आणि आज आम्ही सकाळ सकाळ मस्तपैकी काय करतो बाई?
शेक केलाय ना तापायला.
शेक केलाय तापायला, या तापायला तुम्ही पण.
हम्म. थंड वाजते लय.
तर आजीला जायचंय रानामध्ये. काय करताय बाई तुम्ही रानात?
कांदा लावतोय ना, कांदा लावायला.
कांदा लावायला जायचं. किती दिवस झाले तुम्ही कांदे?
महिना झाला की,
किती दिवस झाले?
महिना झाला की कांदा लावतोय तुला.
पैसे नाही केले पैसे
पैसे आता बरं आहे का?
मला देणार आहे कांद्याचे पैसे.
कांद्याचे पैसे तुला देते की.
मला देणार आहे पैसे.
हा.
लय जीव आहे माझ्यावर म्हातारीचा. फक्त आम्ही रोज भांडत असतो.
आहे का?
असं म्हणजे आमचं असं नातं आहे की आमचं जरा पटत नाही. थोडं काय झालं की आम्ही भांडतो आणि फक्त मग पेमेंट वेळेसला गोड होतो.
हा, पैसे देऊस तर लय गोड मात बोलती नाही का? बरं आहे काय बाया?
मी नाही भांडत, तूच भांडत असते मला.
नाही ना बाया, आम्ही कशी भांडत.
काय तू लय छकू छकूच करते, तू सोनू सोनू करतच नाही.
हा हा हा, मी की मला शूटिंगला मग सोनू सोनू करते.
बघा शूटिंगला आणि काय शूटिंगचं तेव्हा आता.
काय बघ कसली माणसं मला thank you करते.
Thank you का thank you करावं तुम्ही कमेंटमध्ये माझ्या आजीला.
हा, चांगलं कमेंट करा बघा, हिच्या संग येते का नाही मी.
आली होती की पहिल्यांदा शूटिंगला.
अजून येते, अजून येते मस्तपैकी छान.
माझी सगळ्यात <clears throat> पहिली जी शूटिंग होती ना, जी चालू केली होती, म्हणजे मी पहिल्यांदा काम करायला चालू केलं होतं यूट्यूबला, त्यावेळेसला फर्स्ट टाईम माझ्यासोबत ही आजी आली होती.
आता बी येते.
प्रवास केलता, मला भीती वाटत होती की बाबा एवढा लांब कसं जायचं वगैरे. करमाळ्या साईडला मी गेले होते पहिल्यांदा, तर त्यावेळेसला ही माझ्यासोबत होती आणि माझ्या पहिल्या व्हिडिओमध्ये ही आहे. तिचे
आणि द्यायची काय कारण नाही मी संग असल्यावर.
बघा हे का लय धंदा करते, डर के बात नाही.
अजिबात डर के बात नाही. हा, डरने का बात नाही.
निम्मी हिंदी निम्मी मराठी कसं ग बाई,
हा, तर काय करणार का बाया?
काय करणे का बाया.
हाँ
अबे तू तो बहुत हिंदी बोलती बे.
हाँ, बोलती ना, मेरे को आती हिंदी बोलने को आती, मराठी आती, इंग्लिश आती, उर्दू आती, क्या भी बात बोल.
हाँ उर्दू, उर्दू बोल, उर्दू.
अच्छा है. हाँ, होगो उठो, हाँ बताओ, <laughs> निकलो.
<laughs>
उर्दू भाषा बहुत अच्छा है. अरे कोई भी देख ले.
त्याचा अर्थ सांग मला होंगोचा.
वाको होंगो म्हणलं ना वाक, कुचो म्हणलं बस.
हो खरं काय?
हा, इंडिया मा कुचो मुलुक पोतारा.
हो अजून म्हणजे काय झालं हे काय?
हा, आणि मग तिकडे जेवायला हैदराबादला जेवायला गेलं म्हणतात क्या अम्मा क्या खायलं, बट्टा खायलं, वांगा खायलं, डाळ खायलं, भाजी खायलं, रोटी खायलं, असं बोलतात ना.
मला शिकव, मला शिकव उर्दू, मला दोन तीन शिकव वाक्य, म्हणजे मी पण बोलते.
इंडिया मा
इंडिया मा.
मुलुक पोतारा.
मुलुक पोतारा.
म्हणजे काय आलं? कुठं जायचंय?
हा.
इंडिया कुठं जायचंय मराठीत.
हा.
अहो, तुम्हाला कुठं जायचंय?
हा, इंडिया मा. हा, मुलुक पोतारा.
मुलुक पोतारा.
हा.
कुचो.
कुचो म्हणजे?
बसा.
हा, कुचो.
होंगो.
होंगो.
वाका.
वाका. अजून?
क्या खायलो?
क्या खायलो ही हिंदी झालं.
तिकडं तसं म्हणतात, क्या खायलो.
हा, क्या खायलो.
दाल खायलो, बटा खायलो, वांगा खायलो, रोटी खायलो असं.
मलाच आज कळतं की हिला उर्दू येते म्हणून. मलाच माहित नव्हतं बघा, आहे का. मग आजीसोबत मला एक व्हिडिओ करावा लागन. आजीला येते उर्दू भाषा, शिकते आता मी मस्तपैकी. तुमच्यासाठी कॉमेडी व्हिडिओ घेऊन येतो. तर सकाळ सकाळ आज मला आज जास्त काही कामच नाही आहे घरामध्ये, त्याच्यामुळे आम्ही रिलॅक्स बसले बघा इथं. असं मस्त शेकोटी केली आहे आणि निवांत बसले. हिच्यासोबत तर बोलायला कधी वेळच भेटत नाही, कारण की सकाळची लवकर जातात कामाला आणि संध्याकाळी 6 वाजता येतात घरी, 6-7 वाजता. लय लय पैसा कमावला बाबा, आता काय आहे? बाळा, तुझं कॅमेऱ्यात बोट दिसतंय.
आमची शिकुर्ती शिकुर्ती पेटवा.
नाही दिसत.
नीट बघ बरं.
अगं, नाही दिसत.
अहो, आमचे कॅमेरामॅन तर काय तुम्हाला सांगावं. तुम्हाला ना मी एकदा माझ्या कॅमेरामॅनच दाखवते कसले शूट करणार आहेत. म्हणजे असं दुनियात मला असं वाटतच नाही की दुनियात तुम्हाला असे कॅमेरामॅन सापडतात म्हणून. काय सांगायचं तुम्हाला, लय पंचायत येते इथं शूट करायची पंचायत आहे. शूट करायला सुरू केलं की इथून घरातून अशी बघतात.
मग बघितल्यावर काय होतंय? उलट बघणारच पाहिजे ना.
हा मग अरे, अनकम्फर्टेबल वाटतं थोडंफार, तर ते पण जाऊ द्या. जर बोलायचं म्हणलं की हसतात, ही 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 करून हसतात.
कोण नाही हसत, मी नाही हसत. चांगलं कमेंट करा.
अहो, सुंदरीच्या घरात अशी धंदाकड माणसं आहेत ना की कुठंच घाबरत नाही.
हा, काय घाबरायची गरज आहे? देने वाला, खाने वाला, रहने वाला, जाने वाला, आने वाला, बोलने वाला, अच्छा रह के देखना. अभी सुबह सुबह चाय भी मार के हम देख रहे ना हमारा सूट.
तुम्हाला सांगते, सुलेमान दादांच्या घरी मी ज्यावेळेसला गेले होते तर तिथे एक असाच विषय घडला होता की आम्हाला मराठी तर आम्ही शूट करतच होतो, पण त्यातच एक हिंदी एपिसोड बनवायचा होता. म्हणजे सहज आम्हाला ट्राय करायचं होतं, जसं की तुम्ही पाहिलं पण असेल. तर हिंदी एपिसोड करताना ते मला बोलले की हिंदी बोला नाही का दीदी. तर माझा विषय असा आहे की प्रोफेशनल हिंदी मी बोलू शकते, पण त्यांची हिंदी पूर्णपणे मिक्सिंग आहे. म्हणजे आपण बोलतो हिंदीमध्ये सुबह, तसं तिथं बोलतात की सुबुको. तर म्हणजे ह्या ज्या गोष्टी होत्या तर त्या मला प्रॉपरली काही येत नव्हत्या. बट तिथं मला एका शूटला अख्खा दिवस गेला, सकाळपासून तर संध्याकाळपर्यंत. का? कारण की त्यांची मला भाषा शिकण्यासाठी थोडासा वेळ गेला.
ती भाषा आहे धाबा भागते आहे धपकीन पडे.
हा, हीच भाषा आहे बघा तिथं.
भागते भागते हा, भागते आहे धपकीन पडे.
एवढे हसले मला दिवसभर. आणि त्यात व्हिडिओ एडिटिंग करताना तर अजूनच गमती जमती झाल्या आमच्या, खूप हसले मला. तर हा माझ्या लाईफमधला एक किस्सा आहे जो की आम्ही म्हणजे खूप एन्जॉय केला. आणि त्यांच्या घरी एवढी मजा येते, एवढा धिंगाणा घातला आम्ही भरपूर.
तर तसं आज हिच्या बोलण्याच्या भाषेतून मला आज त्यांची आठवण झाली. तर बघूयात, खूप साऱ्या गमती जमती आहेत. एक एक व्हिडिओ तुम्ही तुम्हाला तुमच्यासाठी बनवेलच की ज्याच्यामध्ये माझ्या लाईफचं एक खूप म्हणजे मेन पार्ट आहे, जो की तुमच्याशी शेअर करेल मी. एक छानशी गोष्ट आहे, तर ती तुम्हाला नक्कीच सांगेल. तर आपल्या व्हिडिओला सकाळ सकाळ जे लाईक केलं नसेल, शेअर केलं नसेल, कमेंट केली नसेल, तर लवकरात लवकर हे तिन्ही पण करा. आणि विशेष म्हणजे जर आपले डेली ब्लॉग बघायचे असतील तर चॅनलला सबस्क्राईब करून टाका. तू म्हण, लाईक करा, शेअर करा, शेअर नाही शेअर, कमेंट करा आणि सबस्क्राईब करा.
लाईक करा, शेअर करा, शेअर करा, कमेंट करा आणि सबस्क्राईब करा आणि चहा भरपूर प्या,
<laughs>
म्हणजे झोप यायची नाही, बघतच राहताल मला सारखं. मग काय तर सारखं तरी बघा, म्हणजे माझी तरी.
बाय.